नमस्कार, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. ज्ञान प्रबोधिनी छात्र प्रबोधनद्वारा मैत्री पुस्तकांशी मालिकेअंतर्गत ललित लेखमाला. मी हे कार्ड वाचले. या कार्डाचे नाव आहे वसंत वा शरद. याचे लेखक आहे सुभाष देशपांडे सर. याच्यामध्ये वेगवेगळ्या ऋतूंची माहिती दिलेली आहे. मला सगळ्यात जास्त वसंत हा ऋतूची माहिती फार आवडली. याच्यामध्ये सगळे माणसं माणसं ठरवतात की आपण निसर्ग पाहायला निसर्ग निसर्गाला भेटायला जाऊ. ते भेट भेटतात आणि वापस येतात. म्हणतात ना, निसर्ग कसा जुडतो आणि कसा वापस येतो. याच्यामध्ये चित्र पण मला फार आवडलं. या चित्रामध्ये निसर्गाचं वर्णनसुद्धा केलेले आहेत आणि दोन चिमणी पण बसलेले आहेत तिथे. आणि याच्यामध्ये मी जेव्हा शेवटी वाचत असताना मला दोन ओळी फार आवडल्या. ते म्हणजे निसर्ग आणि सभोवतालची परिस्थिती यामुळे मनात उठवणारे विविध ऋतू मानवी आयुष्यामध्ये रंग भरीत राहतात. हे दोन ओळी मला फार आवडलेत आणि खाली प्रश्न पण दिले दिलेले आहेत. सुभाष देशपांडे या सरांनी एवढा छान कार्ड लिहिला, हा तर मला फारच आवडला. आणि जेव्हा मी हे कार्ड वाचत होते तेव्हा मला मला वाटत होतं की मी या निसर्गात गेले आहे आणि त्याच्यामध्ये नाचत बागडत आहे असं मला वाटत होतं. हा सरांनी एवढा छान कार्ड लिहिला, त्या त्याविषयी मी त्यांची कृतज्ञता व्यक्त करते आणि आभार मानते.
आपण मैत्री पुस्तकांशी या अंतर्गत जे कार्ड वाचन करत आहोत त्यातला पहिलं कार्ड वाचन वर्ग सातवीत केलं. ममतानं त्या कार्डमध्ये काय वाचलं या संदर्भात ती व्यक्त झाली आहे. आपण प्रत्यक्ष शीघ्र वाचन करतो आणि ते वाचून तुम्हाला किती आकलन होतं आहे की नाही, वाचलेला भाग तुम्हाला किती समजला आहे, तो समजलेला भाग आपल्या मित्रांपर्यंत कसा पोहोचवावा, इतरांपर्यंत त्यात मला काय समजलं हे सांगता आलं पाहिजे. तर आणि तरच आपण योग्य वाचत आहोत, समजपूर्वक वाचन करत आहोत असं मला वाटतं. ममता, तुमचा प्रयत्न छान होता, पण मला असं वाटतं की कार्डामध्ये आणखी जास्तीची माहिती आहे, ती आणखी जास्तीची माहिती सांगता यायला हवी होती. तुम्ही खूप संक्षिप्त रूपात माहिती सांगितली, पण पुढील कार्डाच्या वेळेस व्यवस्थित तुम्ही जास्तीत जास्त काय वेचलं आहे आहे की नाही. जसं आपण खाण्यासाठी हात पुढं केल्यानंतर एखाद वस्तू उचलतो का नाही, असे बचकभर घेतो. त्यावेळेस खाताना मात्र आपण भरपूर घेतो, पण दुसऱ्यांना आता सांगायच्या वेळेस किती कमी सांगितलं तुम्ही. त्यामुळं दुस सांगतानाही आपण भरपूर सांगितलं पाहिजे. आपल्या मेंदूला काम दिलं पाहिजे. मेंदू फार काम करण्यासाठी तयार असतो. तुम्ही शॉर्टकट केला आणि जीवनात शॉर्टकट कधीच योग्य ठरत नाही. ओके, पुढच्या वेळेस आपण भेटूया नवीन कार्डासह, नवीन विद्यार्थिनीसह.